उपनगर येथील गौतमनगर परिसरातील एका मुलानं आपल्याच वडिलांची डोक्यात पाटा घालून हत्या केली. आपल्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून ही हत्या झाल्याचं प्रथमदर्शनी सांगण्यात येत आहे. पहाटे 4:30 वाजेदरम्यान घडलेल्या या घटनेनं उपनगर परिसरात एकच खळबळ उडाली. दरम्यान उपनगरजवळील गौतमनगर येथे एडके कुटुंबीय राहतात. भगवान नामदेव एडके हे आपली 3 मुलं, पत्नी, सुना, नातवंडांसह येथे राहतात. गुरुवारी पहाटे सर्व कुटुंबीय झोपलेले असताना संशयित सिद्धार्थ एडके हा आपले वडील भगवान एडकेंच्या खोलीत आला आणि घरातील दगडी पाटा त्याने वडिलांच्या डोक्यात घातला. यात भगवान एडके जागीच गतप्राण झाले. यानंतर संशयित सिद्धार्थ भगवान एडके याने उपनगर police स्टेशनमध्ये स्वतः जाऊन घडलेला प्रकार सांगितला. यावेळी उपनगर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक भारत कुमार सूर्यवंशी यांनी या घटनेबाबत अधिक माहिती दिली.
आज रोजी पहाटे 4 वाजता गौतमनगर या भागातील भगवान नामदेव एडके या 65 वर्षाच्या वयोवृद्ध इस्माला त्याचाच मुलगा सिद्धार्थ भगवान एडके याने त्याच्या पत्नीसोबत त्याच्या वडिलाचे अनैतिक संबंध असल्याचा संशय घेऊन या संशयाच्या कारणावरून आज त्याच्या डोक्यावर पाटा घालून त्याला जीवे ठार केले, जागीच मृत झाले. मागील 6 महिन्यापूर्वीसुद्धा या संशयाच्या कारणावरून वडिलांना त्याने मारहाण केली होती. त्याचप्रमाणे 3 दिवसापूर्वीसुद्धा याच कारणावरून संशयाचा आळ घेऊन वडिलांनासुद्धा मारहाण केली होती. परंतु या घटनेची त्यांनी police स्टेशनला कुठलीही वाच्यता केली नाही, हे त्यांचं दुर्दैव. हे प्रकरण जर police स्टेशनला आलं असतं तर आम्ही त्याच्यावर वेळीच प्रतिबंधक कारवाई केली असती. परंतु सदर प्रकरण घरगुती स्वरूपाचं असल्याने वडिलांनी आपल्या मुलावर विश्वास ठेवला की आज ना उद्या तो सुधरेल, परंतु या संशयवृत्तीमुळे आज एका वडिलाचा मुलाने घात केला. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. परंतु सदर घटनेची फिर्याद police स्टेशनला यापूर्वी आली असती तर यामध्ये आम्ही काहीतरी करू शकलो असतो. परंतु दुर्दैवाने आज वयोवृद्ध इस्माची हत्या झालेली आहे. त्याच्याच मुलाने हत्या केली. सदर प्रकरणाचा तपास सुरू आहे. आरोपीला आम्ही वेळीच अटक केलेली आहे. सदर घटनास्थळावरून त्याने तो पाटा डोक्यावर मारलेला आहे, ते सुद्धा जप्त करण्यात आलेले अंगावरील कपडे. आणि या घटनेमध्ये मारल्यानंतर आरोपी हा स्वतःच police स्टेशनला हजर झाला, त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू आहे.
पोलिसांनी संशयित आरोपी सिद्धार्थ एडके विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास उपनगर police स्टेशनचे भारत कुमार सूर्यवंशी करत आहे. Ravindra Jadhav, Daksh police news, Nashik road.